हा पोरगा गेलता पोरगी बघायला, त्याच्यासोबत बा काय घडलंय.
बस.
आई बाबा नाही आले?
नाही, आई बाबा म्हणे पहिले तू पाहून ये म्हणे पोरगी, तुला आवडली तर मग मी येईन म्हणे. कसं आहे ते आजकाल ते फोटो बिटो ते पोरी जरा गोऱ्या गिऱ्या दाखवते, पण ते जवळ पाहायला गेलो आपण तर त्या डोंबळ्याच राहते. म्हणून म्हटलं पहिले पाहून घ्या, आवडली तर मग घरचेला बोलवा.
अच्छा, हो का? ए छकुली, आण ग पाणी.
छान आहे मुलगी तर.
अशी आहे आमची छकू, घरातले सगळे कामं करते.
हो ना, ओरिजिनल गोरी दिसू राहिली, म्हणजे फोटोपेक्षाही चांगली दिसू राहिली.
स्वयंपाकही करते, घरही सांभाळते आणि जॉबही करते.
हो का? खूपच कामाची आहे.
तुम्ही काय करत असता मग?
मी जॉब करतो ना.
पोरग संस्कारी आहे, जॉबवरही आहे, अजून काय पाहिजे? कोणत्या जॉबवर आहे तुम्ही?
मी बॅंकमध्ये जॉब करतो.
हो का? पोरग संस्कारी आहे, बँकेत आहे, अजून काय पाहिजे? लाईफ सेट आहे तुझी, चांदी चांदी आहे. कोणती पोस्ट आहे मग तिथे तुमची बँकेत?
अरे ते बँकेत लोक येतात ना, त्यांना ते समजत नाही स्लिप कशी भरायला लागते, पैसे कसे काढायला लागते. मी सर्वांना म्हटलं मदत करतो, सकाळपासून रात्रीपर्यंत मी त्यांच्या स्लिपा भरून देतो. म्हणजे मी बँकेकडून पैसे नाही घेत त्याचे, म्हणजे ते देते नाही म्हणा, मला काही विषय नाही. निशुल्क असं म्हणजे स्वयंसेवक सारखं काम करतो सकाळपासून रात्रीपर्यंत तिथं. हो.
घे ना तूच करून, चांदीच चांदी आहे. मग जा जा स्लिपा भराले.
<laughs> चांगला मोठा जॉब इकडे ह्याला. <laughs>